मला ना खूप वाईट वाटायचं की माझ्या मुलाने खूप कमी breastfeeding केलं. म्हणजे त्यांनी फक्त माझ्या मते तीन महिनेसुद्धा त्यांनी breastfeeding घेतलं नाही आणि त्यांनी ते स्वतःहून सोडलं. पंप यूज करून मी त्याला पाजायचे आणि मला अजूनही असं वाटायचं की मी कुठे कमी आहे का, मी खूप कमी पडते, अरे आया तर दोन दोन वर्षापर्यंत दूध पाजवतात, हा का पियत नाही आहे वगैरे वगैरे, असं खूप मला मनातून दुःख होत होतं. पण आज मी तुम्हाला जे दाखवते ते पाहिल्यानंतर मला फार आनंद होतोय की माझ्या लेकाने इतक्यातच म्हणजे इतक्या लवकर दूध सोडलं, नाहीतर आज माझं काय झालं असतं याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. ज्या आया आहेत त्यांना हे कळत असेल, ज्यांच्या मुलांना दात आलेत, तर बघा मी तुम्हाला दाखवते की तो काय करतोय आणि त्यांनी माझी काय वाट लावली असती.
Red, blue, green.
बघितलं तुम्ही? सो आया ज्यांच्या मुलांनी लवकर दूध सोडलेलं आहे, you should be very very thankful की त्यांनी तुमचा विचार केला आणि त्यांनी हे दूध इतक्या लवकर सोडलेलं आहे. नाहीतर त्या चुकणीची जी कंडिशन आहे ती कसली होऊ शकते हे तुम्ही विचार करू शकता, नाही का? सो प्रेज your child. आणि समजा तो लवकर दूध सोडतोय तर सोडू दे, दात येईपर्यंत थांबू नका. चला मग पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.